Awaj Jantecha लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी.
राजस्व अभियान अंतर्गत चिंचविहिरे देवळाली प्रवरा शिवरस्त्यावर चिंचविहिरे हद्दीतील तसेच देवळाली प्रवरा हद्दीतील गुंजाळ नाका ते प्रसादनगर या ठिकाणी शिवरस्त्यावर झालेली अतिक्रमणं तात्काळ काढून शिवरस्ता तात्काळ खुला करण्यात यावा या मागणीसाठी महसूल प्रशासनाला निवेदन देण्यात आलं. महसूल प्रशासनाला निवेदन देण्यात आलं. त्यात म्हटलंय की बाबासाहेब उर्फ बबन साळवे यांनी राजस्व अभियान अंतर्गत चिंचविहिरे देवळाली प्रवरा शिवरस्त्यावर चिंचविहिरे हद्दीतील तसेच देवळाली प्रवरा हद्दीतील गुंजाळ नाका ते प्रसादनगर या ठिकाणी शिवरस्त्यावर झालेली अतिक्रमणं काढण्यासाठी दोन हजार एकवीस पासून अनेक वेळा मागणी केली. या संदर्भात तत्कालीन महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या जनता दरबारात हा प्रश्न उपस्थित केला होता. त्यांच्या निर- निर्देशानुसार संबंधित शिवरस्ता खुला करण्याच्या निर्देशानुसार दिनांक सतरा जुलै दोन हजार तेवीस व दिनांक पंचवीस सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी मंडळाधिकारी देवळाली प्रवरा यांनी संबंधितांना नोटीस बजावली होती. परंतु तहसील कार्यालयातील अधिकारी, कर्मचारी यासह भूमी अभिलेख व पोलीस विभागातील कर्मचारी यासह भूमी अभिलेख व पोलीस विभागातील कर्मचारी गैरहजर राहिल्यामुळे हा प्रश्न प्रलंबित राहिला. त्यानंतरही बाबासाहेब उर्फ बबन साळवे यांनी अनेक वेळा तक्रारी केल्या, परंतु तक्रारीची दखल घेतली नाही. यावेळी प्रवीण लोखंडे, बाबासाहेब उर्फ बबन साळवे, पंचे शिरसाट, रवींद्र नालकर, सुनील साळवे, नवीन साळवे, रॉबर्ट सॅम्युअल, अतिक बागवान, कुमार साळवे, सुनील पानसंबळ, राहुल गीते, सोमनाथ गीते आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.